मी एक पुण्यातली एक खूप फेमस नाईटवेअर कंपनी आहे, त्यांची मी ॲड केली. त्याचे माझ्याकडे चांगले पैसे आले आणि मी सगळ्यात आधी काय केलं तर मी जाऊन लाईट बिल भरलं घराचं आणि घरात लाईट आली. मी सांगू नाही शकत की तो क्षण जेव्हा अडीच महिने तुम्ही एका अभिनेत्रीच्या घरात लाईट नसते तेव्हा माणसं कशा नजरेने बघतात तुमच्याकडे, अं, तुमच्या परिस्थितीकडे कसं बघतात, हे मी शब्दांमध्ये नाही सांगू शकत, कारण आम्ही ते त्यावेळेला भोगलंय. म्हणजे मला माझं कळतं वय नव्हतं, पण लाईट आल्यानंतर मला असं वाटलं की आपण खूप मॅच्युअर झालो आहोत आणि आपण अं, या परिस्थितीवरती मात करण्याची पहिली स्टेप उचलली. आणि त्याच्यानंतर मी थांबले नाही काका. मी खूप काम केलं, मी खूप वेगवेगळी कामं केलीत आणि अं, मी एक एक करून शिडी चढायला लागले आणि एक एक करून माझ्या घरातल्या पर्सनल परिस्थितीवरती मी मात करायला लागले.